इचलकरंजी परिसरात अंमली पदार्थांची तस्करी आणि विक्री वाढली आहे. त्यातून युवा पिढीसह कामगार वर्ग बर्बाद होतोय. नशेचा बाजार मांडणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, त्यासाठी राज्य शासनानं विशेष मोहीम राबवावी आणि अंमली पदार्थांचं रॅकेट समूळ नष्ट करावं, अशी मागणी आमदार राहुल आवाडे यांनी केली आहे. पावसाळी अधिवेशनात औचित्याच्या मुद्द्यावर ते बोलत होते.
इचलकरंजी परिसरात कामगार वर्ग मोठ्या संख्येनं आहे. शिवाय कर्नाटकपासून इचलकरंजी जवळ आहे. अशावेळी गुटखा, तंबाखू यासह अंमली पदार्थांची तस्करी वाढतीये. इचलकरंजी पोलिसांनी अनेक ठिकाणी केलेल्या कारवाईतून ड्रग्ज, नशिले पदार्थ, इंजेक्शनचा साठा जप्त केलाय. इचलकरंजीतील अंमली पदार्थांची तस्करी आणि विक्री थांबावी यासाठी पोलीस खात्यानं अधिक आक्रमक कारवाई करावी अशी मागणी आमदार राहुल आवाडे यांनी विधिमंडळ अधिवेशनात केली आहे. त्यावर गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलंय. अंमली पदार्थांच्या व्यापार आणि तस्करीला आळा घालण्यासाठी स्वतंत्र कक्ष स्थापन केलाय. अंमली पदार्थ टास्क फोर्सची निर्मिती करून राज्यस्तरीय नोडल अधिकारी नेमणूक केल्याचं सांगितलं. अंमली पदार्थ विक्रेत्यांवर कठोर कारवाई होईल असं मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळात स्पष्ट केलंय.